नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. या मित्रांनो जेवणाला आज गायत्रीने इथं बघा मस्त अंडी बनवले. माझी दही कुठे आहे? <laughs> मी दही आणि चपाती खाणार आहे. मला ते ऍसिडिटीचा त्रास आहे ना, म्हणून मी काय ते अंडी वगैरे खाणार नाहीये. हे बघा त्रिशू पण हाय का? त्रिशू, काय खाते त्रिशू तू?
हा. मी दही खाते.
दही खाते? अच्छा, बोलवत नाही तू? सर्वांना बोलव, या दही खायला,
या दही खायला.
या दही खायला. <laughs> ते बघा, ते दही खाते तिथं. मी पण दहीच खातोय. तिने ते लपून ठेवलं काही, कारण की त्रिशू जास्त मागते ना, कारण की जास्त पण दही चांगली नसते ना, सर्दी वगैरे यायची तिला.
ये
थंडीचे दिवस चालू आहेत म्हणून तिला काही जास्त दही देत नाहीयेत. तिला बोललोय आता थोडीशी दही खाऊन घे म्हटलं तू, नंतर ते अंड्याची भाजी खा म्हटलं. हे बघा इथं मस्त अंड्याची भाजी बनवली गायत्रीने. तुला नाही आवडत का गायत्री दही?
नाही.
नाही आवडत? दही खायचे ना मित्रांनो, सांगा जरा, हिला दही खायचे ना, दही एवढी चांगली असते, हिला दही पण नाही आवडत आणि दूध पण नाही पित ती. हा गायत्री, गरम करून तरी ते दूध प्यायचं ना.
पैसा नाही.
नाही <laughs> दही सुद्धा खात नाही ती, म्हणजे आता काय सांगणार तिला.
पप्पा, तुमची देणार आहे.
हा, माझी दही ते मम्मीने लपून दिली ना, ती बघ तिकडे प्लेटमध्ये लपवली असेल, ते बघा ते दिसतंय का कुठं? <laughs> तिकडे लपवले असेल तिने.
दे ना.
तर तेच मित्रांनो, आता बघा माझे मी जून महिन्यापासून व्हिडिओ बनवतोय मित्रांनो.
दे दे मला. दे.
जून महिन्यामध्ये मी YouTube channel चालू केला होता. आज म्हणजे आज 8 महिने होत आलेत. ठीक आहे, मी आज डेलीचा एक तरी व्हिडिओ अपलोड करतो, एक तरी म्हणजे सकाळी का असेना किंवा संध्याकाळी का असेना, कारण की माझा कसं मित्रांनो, सकाळी मी 7 वाजता जॉबला निघून जातो, त्याच्यानंतर घरी 7 वाजेपर्यंत येतो मी. आणि व्हिडिओ अपलोड करायचा काय संध्याकाळचा म्हणजे टाईमच भेटत नाही, संध्याकाळी तर अपलोड करू शकत नाही, म्हणून मी कधी पण रात्रीच अपलोड करतो व्हिडिओ, कारण की जॉबचं पण बघायला लागतं आणि आपले व्हिडिओ सगळं दमून थकून येतो मित्रांनो. असं नाही की मी थकायला होत नाही, मला चालायला पण भरपूर होतं. परत तिथं लॅबमध्ये काम करणं, तिथं पण स्टँडिंगच असतं काम माझं. आज जे जे लॅबमध्ये काम करत असेल त्यांना माहिती आहे की एकदम स्टँडिंग राहूनच काम करायला लागतं.
पप्पा, हे का पप्पा.
त्याच्यानंतर घरी येऊन संपली.
हे द्यायचं.
तेच मला आवड आहे, गायत्रीला पण आवड आहे, त्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवतो.
बस.
आज बरेच जण मला जे आपले सबस्क्रायबर आहेत मायबाप, ते मला कमेंट्स करून सांगतात की तुम्ही कॉन्टेंट व्हिडिओ बनवा काहीतरी.
बस ना. बाबा, पप्पा, मी आताच दही खाल्ली.
हां, आत्ताच दही खाल्ली आपण. माझा बघा मित्रांनो, आपण माझा एकच कॉन्टॅक्ट आहे, सॉरी कंटेंट आहे की आमच्या डेलीची जी रुटीन आहे, डेलीची जी लाईफ आहे, तीच मी तुम्हाला शेअर करत असतो.
पप्पा, पप्पा, हे बघ काय.
परत मुंबईमध्ये हां, परत मुंबईमध्ये कमी पैशामध्ये पण जीवन जगता येतं याच्याबद्दलच तुम्हाला सांगत असतो. परत आमच्या रोजच्या लाईफबद्दल तुम्हाला सगळ्या गोष्टी शेअर करत असतो. हे आमचं कंटेंटच झालं ना मित्रांनो, बरोबर की नाही?
आता ठीक आहे, आता कुठेतरी आम्ही फिरायला जात जाणार, असं नाही ना की रोजच्या रोज फिरायला जात जाणार आम्ही. 10 दिवसातनं 15 दिवसातनं कुठे फिरायला जात जाणार तर नक्की आम्ही व्हिडिओ बनवत जाणार. फक्त एवढं आहे, तुमचा सपोर्ट पाहिजे आम्हाला. महाराष्ट्राच्या जनतेला आमची हात जोडून विनंती की तुम्ही सपोर्ट करा. आज आम्ही एवढी मेहनत घेतोय, त्याचं म्हणजे वाट भेटतंय असं थोडंफार फळ, कुठे फुल नाही पण फुलाची पाकळी कुठेतरी सक्सेस असं भेटतंय, पण पाहिजे तेवढं भेटत नाही. आता तुमच्याच हातामध्ये मित्रांनो, खरोखर सांगतोय तुम्हाला, म्हणजे हात जोडून विनंती आहे आमची दोघांची की आमच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, व्ह्यूज वाढवा आमचे. म्हणजे बरेच कपल आहेत ते व्हिडिओ बनवतात, तसे आम्ही पण बनवतोय, म्हणजे सगळ्या गोष्टी मॅनेज करून व्हिडिओ बनवतोय. तर प्लीज प्लीज सपोर्ट करा. तू पण काय काय तरी तू काय बोलणार का नाही? हा, <laughs> तू तर जेवण करतेस.
बोलेल ना.
तुला आवडतं ना काहीतरी व्हिडिओ बनवायला?
आवडतं म्हणूनच तर आपण व्हिडिओ बनवतोय.
हा ना. <laughs> तेच तेच मित्रांनो, दोघांना पण आवड आहे म्हणून आम्ही व्हिडिओ बनवत राहतो. तर प्लीज चॅनलला तुम्ही नक्की सपोर्ट करा. आज 8 महिने झालेत, म्हणजे विचार करा 10,000 सुद्धा सबस्क्रायबर झाले नाही आहेत. मी बरेच ठिकाणी ते बघतो मित्रांनो, ते UP Bihar वगैरे आणि आपले महाराष्ट्रामधले पण, म्हणजे ते काही व्हिडिओ बनवतात, ते भांडण करायचं वगैरे, परत ते जेवण बरोबर काहीतरी मजाक मस्ती करत असतात ते चुलीजवळ. त्यांची सबस्क्रायबर बघणार ना तुम्ही डायरेक्ट 1 लाख, 1.5 लाख, 1 मिलियन असे सबस्क्रायबर. आणि काही ठीक आहे, मी कुणाला असं म्हणजे नाव ठेवत नाही, प्रत्येकांची आवड आहे,
पप्पा,
हा.
म्हणजे प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने व्हिडिओ बनवत आहेत, तसं काही नाही.
पप्पा,
मग.
त्यांना सपोर्ट करतात तसं आम्हाला पण करा, एवढंच म्हणणं आहे. हा त्रिशू, आताच दही खाल्ली तू?
पप्पा, मी आता दही खाल्ले.
हा चालेल. <laughs> तेच मित्रांनो, स्वामींच्या कृपेने सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालल्या आहेत मित्रांनो. 2 टायमाचं अन्न खातोय, एकदम म्हणजे व्यवस्थित चाललंय, तसं काही नाही. आपल्याला जास्त काय कुठल्या गोष्टीची अपेक्षा नाही आहे मित्रांनो. एवढंच आहे फक्त की कधी कधी म्हणजे असं वाईट वाटतं की अरे यार, मी दुसऱ्या दिवशी बघतो, आज जर व्हिडिओ टाकला दुसऱ्या दिवशी बघतो तर यार तेवढेच आपले सबस्क्रायबर आहेत, सबस्क्रायबरच वाढत नाही आहेत. या गोष्टींचा विचार करत राहतो मी. ठीक आहे, बघू स्वामींच्या कृपेने पुढे काय होतं काय नाही. प्रयत्न चालूच राहतील माझे, प्रयत्न मी नेहमी करत राहणार मित्रांनो, कारण की प्रयत्न तो परमेश्वर, परमेश्वरांनी साथ दिली तर पुढे नक्की चांगलं होईल. आणि तुमचा सपोर्ट पाहिजे मायबाप, तुम्ही सपोर्ट करा आम्हाला, ते खूप महत्त्वाचं आहे, बाकी काही नाही. तुमचं साथ खूप महत्त्वाची आहे आम्हाला यूट्यूबवरती. ठीक आहे, चालेल मित्रांनो, चला बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल बाय बाय कर गायत्री.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
चालेल, बाय बाय.
<laughs> बाय.
बाय.
कसं त्रिशू?
लाईक करा, शेअर करा, चॅनल करा.
हा बाय. चालेल मित्रांनो, बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.